नमस्कार मित्रांनो, जगजाहीर वार्ता या न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. झोपडपट्टी हक्क संघर्ष समितीच्या वतीने आज क्रांतीनगर केज येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. येथील स्थानिकांच्या काही विविध मागण्यासंदर्भात त्यांनी यापूर्वी निवेदन दिले होते आणि त्याच अनुषंगाने आज या ठिकाणी कानडी रोडकडे जाणाऱ्या या रोडवरती रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या रास्ता रोको आंदोलनासाठी येथील स्थानिकांची भली मोठी गर्दी जमलेली होती. सामाजिक कार्यकर्ते बाबूरावजी गालफाडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली हा येथील आजचा कार्यक्रम आपल्या केज नगरीमध्ये Unique Enterprises Water Solution and Sales आणि सर्व्हिसेस, इंटेल कम्प्युटर शेजारी कानडी रोड केज येथे हे दुकान वसलेले आहे. तसेच प्रोपरा अमर जाधव यांचे हे दुकान आपल्या केज नगरीमध्ये उपलब्ध आहे. आपल्या कस्टमरला या माध्यमातून त्या खूप चांगल्या सर्व्हिसेस पुरवत असतात. या ठिकाणी आपण अवश्य एकदा भेट द्यावी. या ठिकाणी आंदोलनकर्त्यांनी हा रस्ता जवळजवळ अर्धा तास रोखून धरला होता. यावेळी बरेच मान्यवरांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली होती. पोलीस डिपार्टमेंटकडून अहंकारी साहेब सर्वात अगोदर या ठिकाणी पोहोचले होते. त्यांनी परिस्थितीचा आढावा घेऊन पुढे कळवले आणि त्यानंतर डिपार्टमेंटचे काही अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित झाले. आपण पाहू शकता, बऱ्याच वेळ या ठिकाणी येणाऱ्या जाणारे वाटसरू आपली वाहने कडेला थांबवून या रास्ता रोको आंदोलनासाठी प्रतिसाद देत होते. हे आहेत अहंकारी साहेब. अहंकारी साहेब जावळे साहेबांसोबत काही चर्चा करत आहेत. आंदोलनाकरिता या ठिकाणी येथील स्थानिक नागरिकांनी भली मोठी गर्दी केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी अनेक समस्या या माध्यमातून व्यक्त करण्यात आल्या होत्या. त्यामध्ये यश कंस्ट्रक्शनच्या माध्यमातून हा रोड तर बनवला गेला, परंतु हा रोड ज्या नाल्या या रोडवरती जुळलेल्या होत्या त्या नाल्यांचं बांधकाम अजूनही पूर्ण झालेलं नाही. या ठिकाणी बरेचसे खांब
अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतीनगरच्या एकजुटीचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सामाजिक कार्यकर्ते लखन हजारे यांच्या माध्यमातून घोषणा देण्यात आला.
आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, छत्रपती शाहू महाराजांचा. यश कंस्ट्रक्शन मुर्दाबाद! अरे यश कंस्ट्रक्शन मुर्दाबाद! अरे तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे रस्ते द्या, रस्ते द्या, क्रांतीनगरला रस्ते द्या. अरे रस्ते द्या, रस्ते द्या, अरे रस्ते द्या, रस्ते द्या. अरे यश कंस्ट्रक्शन मुर्दाबाद! अरे यश कंस्ट्रक्शन मुर्दाबाद!
क्रांतीनगर एकजुटीचा, क्रांतीनगर एकजुटीचा
विजय असो! विजय असो! मुर्दाबाद! केज नगर पंचायत मुर्दाबाद! अरे झोपलेली नगरपंचायत जागी व्हा! अरे झोपलेले नगरपंचायत जागे व्हा! अरे यश कंस्ट्रक्शन मुर्दाबाद! अरे यश कंस्ट्रक्शन मुर्दाबाद! यश कंस्ट्रक्शन मुर्दाबाद!
या ठिकाणी क्रांतीनगर येथील सर्व दलित समाजाच्या वतीने, सर्व बहुजन समाजाच्या वतीने तथा जे काही या ठिकाणी अल्पसंख्याक समाज राहत आहे त्या सर्वांच्या समाज बांधवांच्या वतीने आज क्रांतीनगर येथे विठ्ठल रुक्माई मंदिराच्या शेजारी आज सर्व समाज बांधवाच्या वतीने रस्ता रोकोचं आंदोलन या ठिकाणी पुकारण्यात आलेलं आहे. तरी या ठिकाणी जे आंदोलन आहे ते आमच्या काय प्रामुख्याने मागण्या आहेत, जे शासन दरबार कित्येक वर्षापासून आमच्या रहिवाशांनी असतील, आमचे नेते मंडळी असतील, आमच्या क्रांतीनगरचे सर्व ज्येष्ठ नागरिक असतील, यांनी भरपूर वर्षापासून निवेदनावर निवेदनं दिली, भरपूर वेळा त्यांच्या तक्रारी केल्या, तरीसुद्धा हे झोपलेलं जे प्रशासन आहे, ज्यांनी झोपेचं सोंग घेतलेलं प्रशासन आहे, त्यांना अजूनसुद्धा तरी जाग आलेली नाही. म्हणून नाईलाजस्तव आम्ही सर्व समाज बांधवाच्या वतीने, सर्व क्रांतीनगरमधील रहिवाशांच्या वतीने आज या ठिकाणी आम्ही एक शेवटचा पर्याय म्हणून रस्ता रोको आंदोलनाचा एक आम्ही एक हत्यार जे बाबासाहेबांनी, जे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी, जे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं जे आंदोलन आहेत की आपण या ठिकाणी रस्त्यावर उतरून आपण जर समजा आपल्याला जर योग्य रीतीने जर न्याय मिळत नसेल तर कुठेतरी रस्त्यावरची लढाई आपण केली पाहिजे. तर त्या अनुषंगाने आज आम्हाला जे बाबासाहेबांनी भारतीय संविधानात जे हक्क दिलेले आहेत त्या हक्काला धरून आज आम्ही या ठिकाणी शांततापूर्वक या ठिकाणी आम्ही आदरणीय गालफाडे सर यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही आंदोलन करत आहोत. तर बंधूंनो, आज आमच्या या ठिकाणी ज्या प्रमुख मागण्या आहेत त्यापैकी एक मागणी अशी आहे की जे काही यश कंस्ट्रक्शन कंपनी आहे क्रांतीनगर कानडी रोड लगत नाली व रस्त्याचे अर्धवट सोडलेले काम हे तात्काळ पूर्ण करण्यात यावे. बंधूंनो, मी तुम्हाला खोटं सांगत नाही, गेल्या वेळी पाऊस आले, 2-3 वेळा पाऊस आले. यावेळेस जून महिना सुरू व्हायच्या आधीच मे महिन्यामध्ये पावसाचा जोर सुरू झाला आणि त्या अनुषंगाने जी पुढे नाली आहे त्या पुढे नालीचं पाणी, कारण ड्रेनेज सिस्टम तिथं व्यवस्थित नसल्यामुळे त्या ठिकाणी पूर्ण नालीचं पाणी आमच्या समाज बांधवांच्या घरामध्ये शिरलं. तिथं सगळं भांडे भिजले होते, सगळं घरदार भिजलं होते, सगळे लेकरं बाहेर आले होते आणि त्या घरादारात सगळा चिखल झाला होता. त्या अनुषंगाने आमची अशी प्रमुख मागणी आहे की यश कंस्ट्रक्शनला की जे काय रस्त्याचे काम असतील, जे काय ड्रेनेज सिस्टमचे काम असतील, जे काय नाल्याचे अर्धवट राहिलेले काम असतील त्यांनी तात्काळात तात्काळ लवकरात लवकर पूर्ण व्हावा. दुसरी गोष्ट, सिमेंटाचे खंबे व गंजलेले लाईटीचे पोल वायर तात्काळात बदल करण्यात यावे. कारण हे बघा बंधूंनो, तुम्ही बी आता इकडे कॅमेरे फिरवा, सगळे ते लाईटीच्या तारा खाली झालेल्या आहेत. पावसा पाण्याचे दिवस आहेत, त्या अनुषंगाने कुठलीही विपरीत घटना होऊ नये. त्याच्यामुळे आमचं सुद्धा MSCB खात्याला अशी मागणी आहे की बाबा जे काही सिमेंटचे खंबे बिंबे काय गंजलेले खंबे असतील तुम्ही तात्काळ दुरुस्ती करून जे वायरिंग आहे, जे पोलवरचे तार आहेत ते व्यवस्थित दुरुस्ती करण्यात यावी. क्रांतीनगर भागातील कायमस्वरूपी पिण्याच्या पाण्याकरिता नवीन पाईपलाईन टाकण्यात यावी. बंधूंनो, आज कित्येक कित्येक वर्ष झाले, आज भरपूर वर्ष झाले इथं लोकांना पिण्याचं पाणी नाही. पाण्याच्या समस्या जवळजवळ आज पावसाळा जरी आलेला आहे तरी आज पावसाळा असताना सुद्धा आज लोकांना पिण्याच्या पाण्याच्या खूप मोठ्या अडचणी झालेल्या आहेत. दुसरी गोष्ट, क्रांतीनगर केज या भागात मंजूर असलेले स्वस्त धान्याचं दुकान क्रांतीनगर भागात तात्काळ स्थलांतरित करण्यात यावे. बंधूंनो, हे जे लोंढेचं काय साखर काय आपलं राशन दुकान आहे तिथं आमच्या माता मावल्या जातात. आमच्या माता मावल्या भरपूर काही अशिक्षित आहेत, त्यांना शिक्षण नाही, तरी सुद्धा त्यांचे अंगठे गपचिपरित्या घेतले जातात आणि त्यांना व्यवस्थित सुद्धा त्यांना धान्य दिलं जात नाही आणि जाणे येणे सुद्धा त्यांना एकदम लांब पडतं. त्यामुळे आमची प्रशासनाला अशी विनंती आहे पत्रकार बांधवांच्या माध्यमातून की तात्काळ तात्काळ त्यांनी आमचं स्वस्त राशनाचं दुकान त्यांनी आमच्या जे हक्काचं क्रांतीनगर आहे त्या ठिकाणी त्यांनी देण्यात यावे. विविध योजनेत मंजूर असलेले घरकुल धारक नागरिकांना धनादेश तात्काळ देण्यात यावा. बंधूंनो, आज एवढा दिवस झालं की अरे एक मिनिट थांब रे.
आज मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो की आमच्या आंदोलनात जे कोणी घोळ घालत असेल त्यांना लवकरात लवकर तुम्ही शांत करावा साहेब. सदैव आम्हाला तुमचं सहकार्य असतंय, आजही आम्हाला तुमचं सहकार्य राहील अशी अपेक्षा करतो साहेब. माझा पाचवा मुद्दा असा आहे की घरकुलाचा, बंधूंनो, आज एवढे दिवस झालं घरकुलाचे काही प्रश्न होते तर ते आज मार्गी लागलेले आहेत, तरी सुद्धा अजून सुद्धा लोकांनी पावसा पाण्याच्या दिवसामध्ये आज घरदारं उघडी केलेली आहेत. आज लोकांचा संसार वाऱ्यावर आलेला आहे, तरी सुद्धा आजपर्यंत त्यांना घरकुलं मिळाली नाहीत. तरी आमचा केज नगर पंचायतला अशी विनंती आहे की लवकरात लवकर त्यांनी घरकुलाचे प्रश्न सुद्धा त्यांनी लवकरात लवकर सोडवावा. दुसरी गोष्ट, क्रांतीनगर येथील विठ्ठल रुक्माई मंदिर, महात्मा ज्योतिबा फुले सभागृह, हनुमान मंदिर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह, जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी, नियोजित बुद्धविहार जागी नोंदणी ठराव घेऊन नगरपंचायत अभिलेखात करण्यात यावी. गायरान सर्वे क्रमांक 100 मधील पाझर तलाव शेजारील अनधिकृत वीटभट्टी तात्काळ बंद करण्यात यावी. अल्पसंख्याक मुस्लिम समाजाकरिता स्मशानभूमीची साठी जागा उपलब्ध करून देण्यात याव्या. तरी वरील मागणी तात्काळ मंजूर करून करण्यात यावी. बंधूंनो, ह्या ज्या काय मागण्या मी आज तुमच्या समोर मांडलेल्या आहेत, तर आमच्या शासन दरबारी या आमच्या जर सर्व जे केज तालुक्यातले जे आमचे निष्ठावंत पत्रकार बांधव असतील, आमचे बहादर पत्रकार बांधव असतील, हे बघा, आमची वाचा फोडणारं कुणी नाही, पण हे आज पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आज आमची वाचा हे 100% आमच्या सरकारपर्यंत जाईल अशी आम्ही अपेक्षा करतो. तसेच आम्ही तुमच्या माध्यमातून ह्या झोपी गेलेल्या यांनी जे झोपीचं सोंग घेतलेलं आहे, जे सरकार असतील, जे काय प्रशासन असेल, त्यांना मी विनंती करतो की तात्काळ तात्काळ आम्हाला न्याय द्या. मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की बंधूंनो, आम्ही दलित इथं राहत आहोत, आम्ही मुसलमान इथं राहत आहोत, आम्ही अल्पसंख्याक इथं राहत आहोत, म्हणून आम्हाला तुम्हाला न्याय देऊ वाटत नाही का, असा माझा सवाल तुम्हाला आहे साहेब. जर तुम्ही खरोखर जर शासनाचे कर्मचारी असाल, जर खरोखर तुम्हाला आमच्याही प्रती काय मानसिकता असेल, तर तुम्ही खरोखर साहेब आम्हाला तुम्ही न्याय देताल, कारण आम्हाला न्यायाची गरज आहे. आज लोकांचं बघा, या ठिकाणी तुम्ही बघा, तुम्ही आतमध्ये जाऊन, कारण या ठिकाणी लोकांचे संसार आज उघड्यावर पडलेले आहेत साहेब. एक सुद्धा चेक निघलेले नाही. लोकांनी व्याजाबाट्यावर लोकांनी पैसे घेतलेले आहेत, त्यांना आजपर्यंत चेक भेटलेला नाहीत. आम्ही आज अक्षरशः आमचे लेकरं बाळं नाल्याच्या चिखलामध्ये राहत आहोत. तुम्ही वाटलं तर जाऊन बघा. म्हणून हात जोडून सगळ्यांना विनंती करतो साहेब, आज आम्ही रस्ता रोको करत आहोत. तुम्ही जर आमच्या मागण्या जर मान्य केल्या नाहीत तर याच्यापेक्षा उग्र आंदोलन करण्याचा इशारा आज तुम्हाला आज पत्रकार बांधवांच्या समोर देत आहोत. जय भीम, जय बुद्ध. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, अरे क्रांतीनगरच्या एकजुटीचा, अरे बोल दलित तो, अरे बोल दलित तो, अरे बोल दलित तो, ये गांडू राज पे, ये भडवे राज पे, अरे बोल दलित तो, अरे बोल दलित तो, अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम, जय भीम, जय भीम.
या ठिकाणी माननीय ढोपे साहेब, मुख्य अधिकारी नगरपंचायत केज, तसेच माननीय नायब तहसीलदार साहेब, सार्वजनिक बांधकाम बांधकाम विभागाचे अभियंता इत्यादींनी या रास्ता रोको आंदोलनाला भेट देऊन 15 दिवसाच्या आत सर्व प्रश्न मार्गी लावायच्या लेखी आश्वासन दिल्यानंतर रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी बाबुराव गालफाडे सर, लक्ष्मण जाधव, सय्यद शकील, योगेश गायकवाड, इरफान पठाण, अशोक रोडे, भीमा हजारे, बालासाहेब पवार, गंपू मस्के, शीतलताई लांडगे, महादेव लांडगे, प्रेम गायकवाड, समाधान हजारे, आरेफ कुरेशी, त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात महिला वर्ग, नागरिक, युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.